हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर काय झालेलं आहे, प्रतीक्षाला आणि तनुजाला दोघींना पण सर्दी झालेली आहे. तर मी काय बनवलेलं आहे त्यांच्यासाठी स्पेशली हे धिरडं जे आहे ते बनवलेलं आहे. बघा, बेसन पिठाचं धिरडं जे आहे ते बनवलेलं आहे. हे बघा, तर हे बघा, हे एक धिरडं बनवलेलं आहे आणि हे एक बनवलेलं आहे. एक तोंडाला चव यावी म्हणून थोडंसं तिखट, मीठ, जिरे, हळद टाकून त्यांना खाण्यासाठी देत आहे. जसे की आपण अंड्याची पोळी वगैरे करतो ना, त्या टाईपमध्ये छान लागतं खायला हे मस्त. तर हे बघा किती मस्त दिसत आहे ना.
उघडले गार लागायला काय सांगू.
हां,
एवढी मोठी बकेट कशाला ठेवली दारात लागायला?
बकेट कोण ठेवली माहिती ती बकेट दारात?
हं?
मी नाही ठेवली.
अच्छा ती होय.
काय प्रोग्राम केला?
त्याला भाकरी खावटात ना, सर्दी झाल्यात ते
माय.
धिरडे करून देईल
आंबे आणले तुम्हाला.
बाई बाई.
आम्हाला.
आमरस खाऊ घालायला.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आरोग्यदायी जावो. तर इथे मी तुम्हाला दाखवलं आहे मागं जी धिरडे केलेले आहेत ते थोडेसे वाकडे तिकडे वगैरे झालेले आहेत, पण आजचा हा थोडासा रॉ व्हिडिओ तुमच्याशी दाखवलेला आहे. रॉ व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ थोडासा. तर इथे मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि इथे थोडासा जो गावाकडचा गोतावळ्यातला वानवळा आलेला आहे. तर हा जी आहे तो मी मागे खूप दिवस झालं मावशीकडे गेले होते तेव्हा दिलेली चटणी, थोडासा मसाला, थोड्याशा कुरडया आणि थोड्याशा पापड्या असं मावशीने थोडं थोडं मला दिलं होतं. म्हणत होती मी थोडंसं तुला करून देते, पण मीच म्हटलं नको, तिच्या मागे सुद्धा भरपूर कामे आहेत आणि प्रत्येकानं जर म्हटलं मला करून दे तर तिला आणखीन त्रास होतो. त्यामध्ये पाहुणे रावणेसुद्धा जास्त येतात.
कारण काकाची तब्येत बरी नव्हती, त्यासाठी तिच्या इकडे सुद्धा पाहुणे भरपूर येत होते, तर त्यासाठी मी नको म्हटलं, तिचं ते कामच आहे, त्यासाठी तिनं म्हणत होती की मी देते करून, असं काही नाही म्हणून. आणि हे जे आहेत हा लोणचे जे आहे तो एक भाचीने दिलेला आहे, ह्या छोट्या भरणीतला जो आहे तो भाचीने दिला आहे आणि दुसरा जो आहे तो नणंदबाईने दिलेला आहे. आणि थोड्याशा खारोड्या आणि जी वाटाणे आहेत ना ते शेतातले असावे बहुतेक असं मला वाटतंय, मी काही विचारलं नाही आहे, पण त्यांनी दिलेले आहेत. आणि खार जो आहे तो स्पेशली मोहरी आणि कारळं ह्या दोन्हीमधला आहे. आपण काय करतो, भरपूर सारा मसाला टाकतो, पण गावाकडे जास्त करून कारळ आणि मोहरीचा खार जास्त चालतो, का जास्त तर मोहरीचा असतो, पण ताईने कारळ्याचा घातलेला आहे. आणि हे जे आहे ते वाटाणे आहेत.
ह्याला भुंगा लागलेला दिसतं बाई काय काय ह्याला.
आणि थोड्याशा पापड्यासुद्धा दिलेल्या आहेत, त्यासुद्धा भाचीबाईने दिलेल्या आहेत. तर चला बघूया आपण कुठल्या कुठल्या दिलेल्या आहेत. तर मला तर ओळखायला पण नाही आलेल्या.
बापा, ह्याच्यात पापड बी आहेत.
एक जे आहे ते पापड आहे ते उडदाचे आहेत, हे ओळखू आलेले आहेत.
कशा कशाच्या पापड आहेत बाई ह्या? बाई होय हो, पापड तर भरपूर दिलेत ह्या ना.
दुसरे जे आहेत त्या पोह्याच्या पापड्या आहेत. आता बघूया फर्स्ट टाईम आपण कशा लागतात ते.
लाटून पापड्या केल्यात का काय?
मी तर अजून खाल्लेल्या नाहीत आणि केलेल्या पण नाही आहेत.
लाटून पापड्या केल्यात ताई ना?
आलाय वानोळा तर आपण नक्कीच ट्राय करूया.
पापड दिलेत त्यांनी भरपूर.
आणि दुसऱ्या जे आहेत त्या कशाच्या आहेत त्या काही मला ओळखायला आलेल्या नाही आहेत.
हा, पापड बी आहेत आणि पापड्या बी आहेत. पोह्याचे
तर चला एक वेळेस ज्यावेळेस आपण तळू त्यावेळेस तुमच्याशी नक्कीच शेअर करेल ह्या कशा लागतात, कशाच्या आहेत, एकदा विचारूनसुद्धा घेईल मी.
काय हे असते ना पोह्याच्या बाई. कशा आहेत मला ते म्हण.
ते मशीन करतात आता आमच्या इथे आहे पण मी करून आणलेले.
आणि हे कशाचे असते मग?
तर ह्यामध्ये गावाकडची
हे पापड आहेत.
पापड पापड हे
जी हे आहे ना चव आहे ना ती आपल्याला नक्कीच चाखायला
नाही, पापडच वेगळे. हे
अगं हे पापड आहे.
मिळणार आहे.
पण आहे आणि हे पण आहे.
कारण कसं आहे ना, जी चव आपल्या गावाकडच्या पदार्थामध्ये असते ती चव
हे पापड उडदाचे आहेत आणि हे कशाचे आहेत?
पण पापडाच डाळ असते ना अशी.
इकडच्या पदार्थामध्ये नसते. म्हणजे तेवढी क्वालिटी बाद चव मला तर नाही वाटत इकडच्या पदार्थामध्ये
ह्या उडदाच्या केल्यात नाही बाई, पण पापड हेच येतं. आणि हे कशाचे आहेत?
हे पण पापडच आहे.
असते म्हणून. गावाकडे तुम्ही किती साधी भाजी करा, भाकरी
अगं याला ह्याच्यात पापड,
आमच्या इथं असेच आहेत पापड.
करा, खूप छान टेस्ट येते, पोटभर मस्त जेवण होतं.
हे पापड आहेत लाटून केलेले.
इथं कसं आहे, 2-2 3-3 भाज्या करा, त्यावेळेस कुठंतरी वाटतं की स्वयंपाक केलेला आहे आणि आता आपण पोटभर जेवूया.
मलाही कळणार दिले तर. तर मला वाटतं पापड मग सध्याच नाही करावं काय.
तर चला, मी तुम्हाला काल परवाच्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मी काय केलेलं आहे, पापडासाठी डाळ दळून आणलेली आहे.
हे जे पीठ आहे ते 1.5 किलो डाळीचं घेतलेलं आहे.
तर त्याची विल्हेवाट आज लावणार आहे मी.
आणि हा जो मसाला आहे ना,
विल्हेवाट लावणार आहे म्हणजे काय करणार आहे, तर त्याचे पापड करून घेणार आहे.
हा पापड मसाला आहे, हा एक पुडी टाकलेली आहे मी.
त्यासाठी हा पापड मसाला आणि दुसरा जो आहे तो पापड खार मी आणलेला आहे.
आणि हा जो पापड खार म्हणून जो येतो ना, हा 2 चमचे घातलेला आहे.
त्यासाठी माप जे आहे ते तुम्हाला मी सांगते, मेजरमेंट आपण कसं घ्यायचं आहे ते.
तर बघू याची टेस्ट आणि केल्याच्यानंतर कसे दिसत आहेत ते.
तर मेजरमेंट जे आहे ना ते हा जो पोहे खायचा चमचा आहे ना, त्या चमच्याने 2 चमचे आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मिक्स करायचं आहे.
त्या अगोदर पापडाला लावण्यासाठी सर्व अगोदर एकजीव करून मिक्स करून ठेवते आणि थोडंसं पीठ आहे ना लावण्यासाठी काढून ठेवते, म्हणजे पापड लाटायला आपल्याला सोपे जातात.
जो पापड खार आहे तो मी पीठ जे आहे ना ते 1.5 किलो घेतलेलं आहे, म्हणजेच 1.5 किलो डाळ दळून आणलेली आहे.
आणि हे मिक्स केल्याच्यानंतर थोडं थोडं करून मळून घेणार आहे आणि थोडे थोडेच करणार आहे, एकदम करणार नाही आहे मी.
तर पीठ 2 किलो झाले का 1.5 किलो आहे हे मात्र मोजून नाही बघितलेलं, पण 1.5 किलो डाळच दळून आणलेली आहे, तेवढंच मेजरमेंट मी तुम्हाला सांगत आहे. आणि एक पापड मसाला जो आहे तो एक पूर्ण पॅकेट जे आहे ते ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे.
तर हे दोन्ही टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि जर आपल्याला एक वेळेस हे पूर्ण म्हणजे पूर्ण पापड करणं शक्य नसेल तर आपण थोडं थोडं करून एक 20-25 20-25 करून जरी हे पापड आपण 2-4 वेळेस केले ना तरी चालतात. तर त्यासाठी काय करायचं, थोडं थोडं म्हणजे आपल्याला जेवढे करणं होणार आहेत तेवढीच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. मीही तोच विचार केलेला होता की अर्धी कणिक आत्ता मळून घ्यायची आणि अर्धी उद्या करून घ्यायची. तर त्यासाठी मी अर्धी कणिक मळून घेतलेली आहे. अर्धे पापड जे आहेत ते पूर्ण मी करून घेतले आणि नंतर पुन्हा राहिलेली जी आहे ती पण पूर्ण 9 वाजेपर्यंत करून टाकलेली आहेत. कारण कसं एक काम 3-3 वेळेस करण्यापेक्षा एकदा करून टाकलं म्हणजे टेन्शन नाही. तर यासाठी कणिक जी आपल्याला मळायची आहे ना ती एकदम घट्ट मळायची आहे, जेणेकरून सैल जास्त ठेवायची नाही आपल्याला, जेणेकरून आपले पापड जे आहे ते आपल्याला व्यवस्थित लाटता आले पाहिजेत. तर छान असं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित ह्याला असं जे आपण म्हणतो ना त्याचा पूर्ण एकजीव होईपर्यंत जे आपण मिश्रण हलवतो ना त्याप्रमाणे कणिकसुद्धा व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. घट्ट असल्यामुळे आपल्याला तेवढी कणिक मळता येत नाही आहे, पण तरीसुद्धा त्याला व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण गव्हाच्या पिठाची कणिक मळतो त्यावेळेस पाणी लावून कणिक जी आहे ती मऊ करतो, पण ह्याला तसं नाही करायचं. पाणी वगैरे आपल्याला जास्त लावायचे नाही, कारण कणिक सैल होते त्यानं. तर आपल्याला तेवढं ना हे करायचं आहे, थोडासा तेलाचा हात पुसायचा आणि व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. तर चला इथं कणिक वगैरे मळून झालेली आहे. मी काही जास्त वेळ याला भिजत वगैरे ठेवलेलं नाही आहे, लगे हात मी पापड लाटण्यासाठी घेतलेले आहेत. तर पापड लाटण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तेलाचा थोडासा हात याला घ्यायचा आहे आणि एक खालून आणि वरून एक पलटी मारून एक लाटी आपल्याला तयार करायची आहे. आणि नंतर ह्याला पिठामध्ये बुडवून छान असा पापड आपल्याला जसा पाहिजे तसा गोल, मोठा, छोटा आणि पातळ प्रमाणामध्ये एकदम छान असा लाटून घ्यायचा आहे. जसे की जो कोळपाट आहे ना त्या कोळपाटामध्ये आपल्याला म्हणजे पापड ज्यावेळेस आपण लाटतो ना त्यावेळेस पूर्ण कोळपाट जो आहे तो त्यामध्ये दिसला पाहिजे, असा पापड लाटायचा. त्यावेळेस पापड एकदम छान दिसतो, म्हणजे जसं आपल्याला हे पाहिजे ना पतला पाहिजे त्या प्रमाणामध्ये होऊन जातो. तर हे बघा, एका साईडनं म्हणजे एकदम मधी पण नाही, एकदम साईडनं पण नाही लाटून घ्यायचं, सर्व बाजूनं व्यवस्थित असं लाटून घेतला ना छान जेवढा पाहिजे तेवढा पातळ पापड आपल्याला करता येतो. आणि कणिक जर आपण मळून ठेवली, 2-3 दिवस जर ठेवली, याचा कणकीला काहीही होत नाहीये, जशी पाहिजे तशी राहते, पण पापडाचा जो कलर आहे ना तो थोडासा चेंज होतो.
हा जो पापड आहे ना तो मी पापड करून दाखवला.
जसे की आपण ताबडतोब केल्याच्या नंतर किंवा अर्ध्या तासाच्या नंतर केल्याच्या नंतर काय होतं, पांढरे शुभ्र पापड येतात आणि जर आपण कणिक 2-3 दिवस ठेवली तर त्याचा रंग चेंज होतो, थोडासा पिवळा किंवा लालसर होतो. तर हे बघा, इथे आपले पापड लाटून घेतलेले आहेत आपण छान एकदम पिवळे आणि हे तळल्याच्या नंतर एकदम पांढरे शुभ्र होतात. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एखादा पापड मी तळून नक्कीच शेअर करेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये 1.5 किलो पापडाचं प्रमाण मेजरमेंट मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे पापड जे आहेत ते मी पूर्ण भरून ठेवलेले आहेत आणि उद्याच्या दिवस आपल्याला ह्याला व्यवस्थित असं सुकून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित वाळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.